पाहिजे, बनलंच पाहिजे.
आंबेडकर स्मारक बनलंच पाहिजे.
बनलंच पाहिजे, बनलंच पाहिजे.
विकास ठाकरे डॉक्युमेंट दो.
Document दो, डॉक्युमेंट दो.
विकास ठाकरे डॉक्युमेंट दो.
Document दो, डॉक्युमेंट दो.
हो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन अंबाझरीच्या उभारणीसाठी आंबेडकरी समाजाने अनेक वर्षापासून आंदोलन केले आहे. वीस एकर जमिनीबाबत शासनाकडून अद्याप ठोस निर्णय न झाल्यामुळे समाजात नाराजी आहे. जिल्हा नियोजन समितीने दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असला तरी भवनाच्या बांधकामाला अद्याप प्रारंभ झालेला नाही. समाजाने वीस एकर जमिनीचे दस्तऐवज त्वरित मिळण्याची मागणी केली आहे, अशी माहिती आंदोलक यश गोरखेडे यांनी दिली आहे.
आंबेडकरी समाज हे दोनशे बहात्तर दिवस आंबेडकर स्मारकच्या वीस एकर जा- जागेसाठी अंबाझरीमध्ये आम्ही आंदोलन केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये किशोर गजबेची जी आमची जे समिती होती, त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की आमच्याकडे वीस एकराचे डॉक्युमेंट्स आहे आणि आपण इथे आंदोलन करावं. आणि त्याचसोबत जे सा- संविधानिक पदावर बसलेले आहेत पश्चिमचे आमदार माननीय विकास ठाकरे यांनी सुद्धा आम्हाला हे सांगितलेलं होतं की तुम्ही वीस एकरसाठी तुम्ही आ- आंदोलन करा. आणि त्यांनी अं, हे प्रश्न त्यांचा अं, विधान भवनच्या दोन हजार वीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी हे उचललेलं होतं. त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे आम्ही तिकडे आंदोलन केलं दोनशे बहात्तर दिवस आणि आमच्यासोबत घोळ झाला. आम्हाला कोणीही का- कागदपत्र दिलेले नाही आणि त्याच्यानंतर दोन वर्षानंतर आम्ही परत हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आमची मागणी होती आमदार विकास ठाकरेला की त्यांनी वीस एकराचे डॉक्युमेंट्स आम्हाला द्यायला पाहिजे. जर त्यांनी आम्हाला दिलेले नाही, त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की तीस तारखेला, म्हणजे आज त्यांनी जर एकही पुरावा कलेक्टरला दिला तर आम्हाला वीस एकर जागा मिळणार. आणि ज्या कोणी ते दे- देवेंद्र फडणवीस असो, त्यांचा कॅबिनेट असो किंवा ते नगरसेवक असो, त्यांनी जर आमची जागा घेतलेली असेल तर त्यांच्यावर एट्रॉसिटी कायदा आणि जणी हे खूप मोठा घोटाळा आहे, ते लोक आतमध्ये जातील. परंतु त्यांनी सुद्धा डॉक्युमेंट दिलेले नाही. तर आम्हाला हे कळत आहे, काँग्रेस आणि भाजपाचे जे जे साठगाठ आहे, काँग्रेस आणि भाजपा जे मिळून जे काम करतात आणि आंबेडकरी समाजाला as a vote bank use करतात, ते आजपासून बंद होणार आहे. आणि आम्ही विकास ठाकरेचा यांचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण की हे आमचे नेता होते आणि एवढी अपेक्षा होती त्यांच्यासोबत की ते, ते जर वीस एकराचे एकही डॉक्युमेंट आणून देतील तर ते आम्हाला ते चांगलं वाटणार. आणि जे जेव्हा मी विका मी जेव्हा मी विकास ठाकरे म्हणतो, कारण की त्यांचं हे एक व्हिडिओ आहे, त्यांनी या व्हिडिओमध्ये त्यांनी हे क्लिअरली बोललेलं होतं की त्या चौवेचाळीस एकर जागेमध्ये वीस एकरामध्ये बाबासाहेबांचं स्मारक आहे. ऐका, हे काही मीडिया बाईट नाही आहे, हे काही पब्लिक स्पीच नाही आहे, हे आहे त्यांनी विधान भवनामध्ये एवढा मोठा त्यांनी जे प्रश्न मांडला आणि त्यांचं हे जे स्टेटमेंट होतं की वीस एकरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहे, म्हणजे त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहे.
आणि ते देऊन का बरं नाही राहिले? कारण की ते आपले जे मित्र आहेत, माननीय उप उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनेटला यांना ते वाचवण्याचा ते पूर्ण प्रयत्न करत आहे. आणि आजपासून आंबेडकरी समाज हे त्यांचा निषेध करणं सुरू करत आहे, तेव्हापर्यंत जेव्हापर्यंत ते वीस एकराचे कागद आणून देत नाही आणि आम्ही समजू की त्यांनी समाजाची दिशाभूल केली. आणि बघा, उद्यापासून आंबेडकरी समाज वीस एकरसाठी का बरं काय काय करते, कारण की बघा, पाच वर्षामध्ये एकदा इलेक्शन येते आणि इलेक्शन आल्यावरच आमदार खासदार जे आहेत ते भूमिपूजन वगैरे करतात आणि काम सुरू करतात. परंतु आता हे जर इलेक्शन चाललं गेलं तर आंबेडकर समाजाला त्यांची वीस एकरची जागा कदाचित मिळणार नाही येणाऱ्या पाच वर्ष. तर आम्ही तेच करायचं का? आम्ही दोनशे बहात्तर दिवस बसलो आणि आता काय आम्ही आता आणखी म्हणजे अं, आणखी पाच वर्ष तिकडे बसायचं का? असं नाही चालणार. आम्ही या देशाचे मूल निवासी आहोत आणि बाबासाहेब आंबेडकर ते आमचे जनक आहेत, तर त्यांचा हे अपमान आम्ही सहन करणार नाही. आम्ही जेव्हा म्हटलेलं होतं की चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत स्मारकाचे बांधकाम सुरू केले पाहिजे, परंतु त्यांनी ते काम सुरू केलेलं नाही. म्हणून अद्याप आम्ही ते गेट तोडून आम्ही आतमध्ये गेलो, आम्ही भूमिपूजन केला. आणि जर आताही त्यांनी नऊ तारखेपर्यंत हे काम सुरू केलं नाही तर मग त्यासाठी जाब आहे ते सरकारला खूप ते ते झेपू शकणार नाही सरकार. हे लोक आहेत, त्यांनी दोनशे बहात्तर दिवस तिकडे बसून त्यांनी आंदोलन केलं होतं. हे आजी आहे, त्यांना आजपर्यंत काही मिळालेलं नाही. आणि यासाठी देवेंद्र फडणवीस पासून, कॉन्ट्रॅक्टर पासून विकास ठाकरे पर्यंत हे सगळे जबाबदार आहे. त्यांनी समाजाची जे दिशाभूल केलेली आहे, समाज त्यांना कोणाही गद्दाराला माफ करणार नाही.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.